हाय, हॅलो, नमस्ते सगळ्यांना. मी आहे श्रुती जंगले. माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर 3 वाजले दुपारचे आणि रियांश उठलेला आहे झोपेतून. सॉरी, 4 वाजले. आणि बघा, ही रियांशची गुड मॉर्निंग झाली का?
आईस्क्रीम आहे आपल्याकडे. आईस्क्रीम.
आईस्क्रीम कोन आहे, कप आहे, कॅन्डी आहे.
काय पाहिजे? कोन. एक याला कोन द्या. तुला काय पाहिजे? याला एक छोटा कप द्या. बरं, ही कुल्फी अशी असली तर अशी द्या बरं.
तर रियांशची झोप झाल्यास आम्ही थोडंसं बाहेर गेलो होतो, एक काम होतं.
मी बघून आलो माहिती आहे का, दिसले ही तरी म्हणजे लाईट घेऊन भाऊ चला.
आणि नंतर थोडा ज्यूस घेतला. इकडे बघ. किती किती मजा वाटायली, किती मजा वाटायली पाणी भरायला. आ सर्दी होती.
आता माकड गेलो होता.
असं सोड सोड ते सोड. तर बघा, ह्या कळ्या मी तुम्हाला त्या दिवशी पाठीमागे दाखवल्या होत्या. किती सुंदर फुलं आले बघ. ते खूपच छोटे आहेत. तर इथे पाणी भरून झालं, मुलांची मस्ती करून झाली. तर आता मी स्वयंपाकाला लागले बघा. इथं थोडीशी आलूची चटणी करते मी आणि भात टाकते, कारण वरण होतं सकाळी केलेलं. सकाळी टाकलेला भात संपला, कारण मुलं वरण भात खूप आवडीने खातात, त्याच्यामुळे ते लवकरच संपते. आणि बघा, इथं खाली ऋषभचे डॅडी ऋषभचा अभ्यास घेते. ती पटपट स्वयंपाक आवरून, लेकरांना कसं भूक लागली ना, दिवसभर खेळतात, खातात, दमतात, त्याच्यामुळं आता पटकन आवरून घेते मी. प्रियांश खूप परेशानी करते, लवकर नाही झालं ना. कधी कधी खाते, कधी खातच नाही. तर बघा, इथं सगळं झालं माझं.
तुझ्या आईचं नाव काय?
रियांश बघा ना किती नाटकं करते. त्याला सगळं येते पण सांगत नाही. हा, कॅमेरा सुरू केला की दुसरंच काहीतरी बडबड करते.
काय? प्रियू, एकदा गाणं म्हण ना. ए आई, मला पावसात जाऊ दे.